नव्हतं मग जुना जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या. अरे तू वाढ दे ना, पण गपचीप बस ना. आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. आता डॉक्टर काही पहिल्यासारखे हाय ब्रिलियंट नाही. पूर्वी ज्याला जास्त मार्क तो डॉक्टर व्हायचा, आज तसं नाही. आज अठ्ठेचाळीसच टक्के, फोर्टी एट ओनली, आठ लाख घालायच्या लायकीच नाही. त्याचा बाप म्हणला मेडिकलला प्रयत्न करू, तू प्रयत्न नको करू, तो पहिलाच प्रयत्न फेल गेला. आता ते पैशाच्या जोरावर डॉक्टर झालं, कायला माणसं नीट होतील? त्यानं हॉस्पिटल टाकलं, पेशंट गेला, उभ्यानं काही नाहीच, झोपा झोपा, आणि झोपलं, तोंड वासवा, दात वासवा, ओढून धरा, सोडा मोकळं, धरा बरं तोडून, सोडा मोकळं, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा, माया कपा काय होतं तुम्हाला? आता एवढा टाइम का व्यायाम चालू होता का काय? लगेच कागद आणि पेन, सकाळी तीन घ्या, संध्याकाळी तीन घ्या, परवा दिवशी
परत या.
परत आले झोपा. अरे आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि मसाल्याचे फक्त दोघांनाच सूत्र करतात, त्या आचार्याला आणि किराणा दुकानदाराला, तिसऱ्याला यादीच वाचता येत नाही. नावच ऐकेल बरं, लोकांना नाव सापडा द्या बाकुडं काही समजत नाही. आणि आणि मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आले, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढल्या. आता डॉक्टर विक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is a not a disease, attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळाटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack attack काय येतो? अटॅक अटॅक हा रोग नाही. असं जर डॉक्टरला का आला, त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकट माणसांना येतो, जळकट. दुसऱ्याच्या दारापुढं नवीन वा पाहिली, मग बाकीची म्हणली पाहुण्याची चायला हे मिळालं ना. हो, आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो तुम्हाला. आता एक, बोलणं बंद झालं. लोक बोलाना जो प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे.
पूर्वी एस टीत गारका व्हायचा, अति एस टी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो एका बाईनं भात खाल्या वरण मागितलं, तिला समजानाच आपण काय खाल्लं. कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो काय होतं माणसं हेडे बाबडीत बसत यात अंधारात एकटेच. अहो एक तर ज्या गाडीत उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले, कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो काय ते यशीत बसत ते कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, थोडी तिकीटच काढीन हलतच होता, त्याला कानफटीतच ठेवून दिली. सावध झालं. अहो एक तर गायचं दूध काढाय गेलं आणि कानात वायरी, मग बादली तर न्यावं का नाही, आखा दूध खाली गेलं. अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चेन तर खोला का नाही, चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं. बास बास खोकलू नका, खो तुम्ही हसा, आम्ही येतो चहा घेऊन. बास. हो महिला मंडळ, झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हात देऊन बोलाय का रोग झाला का? वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिलू येऊन अख्खं दूध पिऊन गेलं. हा हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळं संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक. चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि ए आणि न बोलल्यामुळं माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळं माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसा द्या येड्या बाबळीत मोरीत तुरीत. मग तुरीला शेंगा कोण येणे यंदा?
दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळं मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळं सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळं दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळं झोप गेली, झोपती नाही. या मोबाईल वापरणाऱ्याची अवलादही नाही, या झोपती नाही. निम्या रात्री एकानं गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला, काल्यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या म्हणजे सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीन. हा हा विनोद नाही, हा विनोद नाही, हा हा विनोद नाही. महिला मंडळ एक वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ मी तुमच्या मुलासारखं आहे, माझं एक वाक्य ऐका. लहानाल्या पोरांना मोबाईल बसून जरा दूर ठेवजा. आपल्याला वाटतं एकुलतं एक आहे, पण ते राहिलं पाहिजे ना. आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. सत्तरचं म्हातारं बिन चष्म्याचं वाचित आहे, हे इंग्लिश मीडियमचं उचलून गाडीत बसावं लागत आहे. दोन ड्रायव्हर दिसत त्याला एका गाडीत. ते म्हणतं एका गाडीत दोन दोन काका कश काय? पण त्याच्या म्हणले आपल्या घरात तर एकही काका नाही. हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक आहे. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. अरे तू झोपडीत राहतो आणि बाईला वाड्या बोलितो म्हणजे पागल आहे का काय? राहायला घरकुराला हा अर्ज केला आणि बायला वाड्या बोलितो, काय माणूस आहे? बाई वाड्याची आवाजून घरकुल मंजूर होते, अजून तर असं काय करतो? नाही नाही, सगळं बास आहे बास. म्हणून तर आपल्याकडे माणूस मेले असं करतात बा. ती दाव्याची भाषण करणारी माणसं असतात ना, लय विचित्र महाराज. बरं दाव्यात नदीवर का म्हणता माहिती का? त्यांचे दुःखद निधन झाले. म्हणजे तर आनंदाच होत का? काय पेढे खाऊन मेले का ते? काय काही तर काय म्हणते दाव्यात, ते आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. अहो ते आपल्यातून गेलेच नाही, आपण नेले सुतळीनं बांधून. ते का गेले? ते ते पडेल होते उताने, तुम्ही उलटे बांधले. म्हणून तर आपल्याकडे माणूस मेले असं करतात पा. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ, मडक्याला म्हणतो माय मागं कस काय जातो मी नाही का पुढं. तो मला तू दिसला पाहिजे ना, मला मडक्यात धूर का गेलाय, धुरा धुरा पण इकडे तिकडे जाऊ नको. बरं ते दाव्याचे आलोच भाषण करण्याची मायकोर माणसं असतात ना, लई विचित्र महाराज. बरं ते जवळ माणसं बसले ना त्यांचं नाही बोलणार, लांबून आधी जवळच्याला प्राधान्य दे प्राधान्य द्यावा मग लांबच्याला. दाव्याचं भाषण चालू होतं, बाबाराव नावाचा माणूस होता, तिची बायको मेलती.
आणि ते चप्पी करून बसेल होतं. भाषणाचे श्रद्धांजली चालू होत्या. आता यांना लांबून माणसाला तिची लाल करायची काही गरज होती का? जवळचेच घ्यायचे. यांना लगेच तिची लाल केली. ते आले, बरं ते आले त्यांना कोण मेला याचा तपास नाही. ते लाल केल्यामुळं मूडमध्ये आले. आले माईकवर म्हणले बाबुराव जाऊन दहा दिवस झाले आणि बाबुरावचे नामचे फार कनिष्ठ संबंध आणि बाबुरावच्या कुटुंबावर फार डोंगर कोसळला. बाबुराव त्याच्याकच पाहत होता. बाबूराव म्हणला आता माझ्या बायकोचं दावे म्हणून सोडलं तुला, नाही तर उचलून आपटला असताना आलाय का मला बायको करायची, मी व्हॉट्सअपला टाकलं आणि तुम्हाला म्हणतो बाबूराव याला. माणसं भांबवलीत महाराज. ओ नामचिंतन करा, आई वडिलांची सेवा करा. अ विठाला विठाला. हो चला, चिंता बिंता काय करायची नाही. आता आट्याकलं दुसरं औषध इथं चालू आहे आपलं. तुम्ही काय चिंता करायची? आट्याकलं दुसरं औषध, भांडणातून माघार घ्या, माघार घ्या. जे त्याच्यात जे मोटरसायकलवर तिघ जण चालले चालले तिघ जण नाईन्टी मारली होती. तिकून ट्रॅक्टर आला आणि यांच्यावर थोडा गाल उडाला. आता रस्तावाल्या म्हणल्यावर गाल उडणार बरं, हा त्यानं जाणून बुजून उडवला का नाही, यांची इज्जत गेली. हे बिन बापाची अवलाद हे, याने त्याला घोडा लावला, हसकाय गाळ उडवला, त्याच्या ठेवून दिली. तोही काही कच्चा नव्हता, टामी घेऊन उतारला तोही. लावण्याच आणल्या पंधरा वीस. हे उतारल्यावर म्हणले आयला गुडघे नाही ना राहिली. माघार घ्यायला शिका. ए माघार. आणि शिक्षकानं कॉपी पकडली पायवर सरांच्या, सर परत करणार नाही, वाचला. भेट पेपर सुटले. हो तुला माहिती मी कोणचा आहे? तो म्हणला आपल्याला नाही माहिती बुवा. माघार घ्यायला शिका. आणि याच्यात जर तुम्ही माघार घेतली तर जय निश्चित. काय मध्ये तुमचं जय नाही, जय नाही. हा, एक मेलेल्या माणसाची राग नदीत टाकायची नाही, इथं चालू आहे आपलं. दोन, झाडं लावा. आणि तीन, पांढरे पिशी अटॅकचं कारण सांगितलं. आणि चौथा मुद्दा सांगतो बसणाऱ्या माणसांना, गावातला कोणताही तरुण माणूस मेला की त्याचे अवयव काढून घ्यायचा. अजूनही किडनी नाही म्हणून बरेचसे लोक आहेत. जर आपल्या अवयवानं दुसऱ्याचा संसार सुखी होत असेल तर अवयव काढायला काही हरकत नाही.
हरकत नाही.
आणि आता महिला मंडळाला तीन वाक्य पाय पडून सांगतो. महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, जपून वापरा, पाण्याची गरज आहे. दोन, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि तीन, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाची घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली.
इको कमी करा. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना वाढलं, दिवांचं फाळकाट निघेलच होतं आणि स्वाप शेट वागिलच होतं, काय होतं काय? महिला मंडळ, तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगू का, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणलाय का भांडे घासायला, तो, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला, मग तुम्हाला काय अधिकार आहे? महिला मंडळ तुम्हाला काही अधिकार नाही. इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा, जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायचे आणि मोर्चे काढायचे दिवस आता राहिले नाही. अहो कायदा कडक झालाय, शंभर टक्के जनता सीसी कॅमेरे येते आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असा दिसला ना तू क्लिपमध्ये ठबरी पेटवताना, अशी खोटी गुतनतोय, हा खोटा हुपटन पण खोटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, हा विनोद नाही. फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सच्चे सत्य. दंगली करू नका आता. ए हे आता दंगली नाही, आता मारामारी नाही. दहा लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता. बॉक्साला काही पंधरा वीस मिनिटं लागत्या, पण ते पैसे खर्चाय तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेल्यावर नोटा का दहावीला वापरतो घरी. महिला मंडळ तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये या मताचा मी नाही. नाही असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे, तुम्ही कधीही मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये? एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुकट आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके साठ हजाराची, नवरदेव बायरा फट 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 ते नवरदेव उड्या आणायचे, त्याला वाटलं शांताबाई आली. आता ए आता आजपासून सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही आता? आहे का नाही? आहे का नाही? आहे का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय करायची? एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी गावात तमाशा आहे. आणि आजपासून लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची.
लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी तीन किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला हजार रुपये मदत करा, पाचशे रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंगा भेटेल. उग पावणे पाचशे नावं छापितो, उन्हात पत्रिका वाटीतो हलकटा, कसे तरी पैसे घालायचे माझाटल्यावानी. आता एक लग्नात फाजील पद, पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, आता उभ्यानं जेवा. ते वराड नालायक ताटले हातात घेत, हे भात काम खटी दिली, एकाला भातच सापडा ना, ती ताटलीच घरी घेऊन गेलो. मर द्या म्हणलं. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढ्यात एकानं धक्का लावला, तो भातही सांडला. तो मला गेलं लग्न उडत. मग काय, पूर्वी चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणच्या काय बापाचं गेलो गुलाबजामुन लांबगोळे गेला. आता आता असा नाही राहिला. फसला म्हातारी नागपुडीत मेला म्हातार. चांगली बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, खेले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. अहो राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली. बस करा बस करा, जास्त खोकलू नका. मोकळा हसा पण खोकलू नका. खोकला का ठोकला. हो, कशातही पैसे घालायचे माझं अटले. अहो पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊ वार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नाव येतो मुंडके आम्ही. कशातही पैसे घालायचे. ओ पूर्वी कशातही पैसे घालायचे, आता लग्नात एक फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो गेला ना बामणाच्या गळ्यात. अरे पूर्वी अहो पूर्वी चांगले हातात तांदूळ द्यायचे, आता पुड्या. आता लोक पुढे फोडतीच नाही. एक तर वैताग केलं राहत्यात, डायरेक्ट फेकून आणते. कशातही पैसे घालायचे माझाडले. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरी नवरी नवर नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा. तो आताच नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसचाच होता. त्या नवरदेवा मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार सांड. त्या नवरी माग मोकार मेकअप केलेले त्या पोरी. ब्युटी पार्लर जाती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात पोरीनं. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरेमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. एकवीस दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता नीट लक्ष द्या. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडं कांद्याचा वाफा, इकडं लसणाचा वाफा, मधी डोंगळा. याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट फट येऊ द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी ना असं गेलं नवरदेव गाडी येऊन पडलं, पाहता काय माहिती. अच्छा. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या, त्याच्या पुढं तो बँडवाला, बहर फुल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहार फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूबा चालवतो कसा माहिती का?
आणि त्याच्या पुढं फुलं टाकी दे. अरे बाटलीची बुच टाका बी एवढं दे, त्याला खायला फुलं लागा त्या मारणाच्या क्वाटरी बी ते. अरे आजच्या अभंगात नामदेवराय दुसरा नियम करतात काय?
चरणना सोडी सर्वथा, चरणना सोडी सर्वथा.
चरण सोडी सर्वथा, चरण सोडी सर्वथा.
आना तुझी पंढरीनाथा, चरणना सोडी सर्वथा, चरणना सोडी सर्वथा.
आन तुझी
तुझी पंढरीनाथा, चरणना सोडी सर्वथा, चरणना सोडी सर्वथा.